एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? रिक्षामध्ये आहे, चाललोय. आमचं पप्पा आणि दीदी पण. आमच्या Mummyचा Birthday आज, तर त्याच बर्थडेसाठी आम्ही निघालोय मोनी मावशीकडे जायला. मम्मी तर मामाकडे होती, पण आता ते सगळेजण मोनी मावशीकडे आले. ते संध्याकाळ झाली, ट्रेनला एवढी गर्दी असणार, कसं जायचं टेन्शन आलंय बघ. कल्याणपर्यंत पोहोचलोय. आता कल्याणवरून परत मी कसारा ट्रेन पकडणार, कारण खूप गर्दी होती.
आणि आम्ही कसारा ट्रेन पण सोडली ती आणि आसनगाव पकडली, तिच्यात पण खूप गर्दी होती.
उतरलोय रिक्षामधून आणि चाललोय आता मावशीकडे. चला, तीन तीन दोन दोन ट्रेन बदलून आहोत आपण. मावशी कशी आहे? खूप दिवसांनी आलीस व्हिडिओमध्ये. मामा तुम्ही कसे आहेत? बसले तिथे सगळेजण. माऊ, माऊ कशी आहे? अशी सुट्टी एन्जॉय केली ना मामाकडे? ग आत्ता झाले. मामा कुठे? मामा कसा आहे? जीत मामा आलाय. कसा आहे?
हा माझा बर्थडे.
आता बर्थडे काय नाही बोलतो.
अरे पाहिलं रे.
बर्थडे गर्ल पण आली आहे आणि बघ नुसता गोंगाट. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. लंची ते सगळे केक भरत आहेत. केक कापायला इथे दीदीला सांगितलं आहे कारण ओ हो बाबा दाखव सगळं आता. चल उघडून काय काय. लॉलीपॉप, चिकन, अजून हा अजून ह्याच्यात काय? अच्छा काय आणि बघा नवऱ्याला लॉलीपॉप देते पहिला. हे बघ. आणि ते बसले आहेत. काय कशी आहे सुट्टी? एन्जॉय केली ना? त्यांनी असे लॉलीपॉप दिलेले, पण ते डबल फ्राय करायचे आणि ह्यांचं काम वाढलंय आता. लॉलीपॉप वाटते मावशी सर्वांना. कसे आहे? कसं आहे मामा? तुम्ही नाही खात? मावशी बघा मावशी किती बहिणीसाठी घेऊन आले. वाढायला सुरुवात केली आहे आणि आता मामीने आणि मावशीने. मामा निघाले आहेत म्हणून सगळेजण बाहेर सोडायला निघाले. मामा कसं वाटलं मग आज? मग असंच कॉमेडी करत होतो. आज जेवायला बसलोय आणि माझ्यासोबत माऊ जेवते आज. जेवायला चिकन आणि मी मटन घेतलंय. काय माऊ? हा मी तुला भरवते. आणि बघा खाली बसले आहेत या जेवायला. बाकी पोरं वेगळं तर मग मामी बघा किती उचलते, झाडू मारणार आहे. आणि हे लोक ही बसली कामं करून आता बसले. पाणी बघा कुठं चॉकलेट आहे, हे किती जुनं चॉकलेट आणलंय. सगळेजण बसले आता गप्पा मारायला. दोघांचा खेळ सुरू आहे. माऊ काय करते तू? दक्षित तू काय करतोय? जेवण बनवतोय. झालं आणि इथे झोपण्यावरून डिस्कशन चालू आहे. ही बघा, ही अंथरूण काढते आणि पोरं सगळे इथे झोपतायत, सगळ्यांची मज्जा घेतायत. आणि फायनली ठरलंय कोण कुठे झोपणार आहे. जायला आला तरी बघा कसा हा पोरगा फोन बघतोय. जायचं नाही का? मला पाहिजे. आजपर्यंत जागरण करणार आहे. माऊ काय पाहिजे? पाहिजे. आणि अजून पण काय झोपायचा पत्ता नाही कोणाचा, अजून पण जागेच आहेत पोरं. 1 वाजला तरी फक्त झोप झोप. झोपलं तर कोण नाही. पण असा होता आपला आजचा दिवस. आता बघू किती वाजेपर्यंत जागरण होतं. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.